वजन तुम्हाला कमी करायचं आहे, तुम्ही खूप ट्राय केला आहे वजन कमी करण्यासाठी, परंतु तुमचं वजन कमी झालेलं नाही आहे. एका महिन्यामध्ये तुम्हाला जर 10 किलोपर्यंत वजन कमी करायचं असेल आणि तुम्हाला कुठलीही एक्झरसाईज करायची नसेल, हार्ड डाएट तुम्हाला जर करायचं नसेल, तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा आणि व्हिडिओ जो आहे तो गरजूंना शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला एक लाईक करा. बघा, आपल्याला वर्कआउट करायचा खूप कंटाळा येतो किंवा आपल्याला वर्कआउट करायला वेळच नसतो. वजन वाढलेलं जे वजन असतं, 100 माणसांमध्ये फक्त 10 माणसं फिट असतात आणि बाकीचे 90 माणसं जे आहे ते वाढलेलं वजन घेऊन इकडं तिकडं हिंडत असतात. वाढलेलं वजन हे प्रत्येकाला असं वाटतं कमी करावं, परंतु ते कसं करावं? हार्ड डाएट, हार्ड वर्कआउट किंवा सकाळी उठून रात्रीच 12 वाजता झोपल्यानंतर सकाळी 4 वाजता उठून वर्कआउट करायला कोणालाही वेळ नसतो. अशातच वजन तर कमी करायचं असतं, परंतु जर तुम्हाला झपाट्याने 10 किलो वजन जर एका महिन्यामध्ये कमी करायचं आहे आणि तेही कुठलंही हार्ड डाएट न करता, कुठलंही तुम्हाला जिम न करता, झुंबा न करता, कुठलाही वर्कआउट न करता, योगा न करता जर तुम्हाला वजन कमी करायचं असेल तर आजच ही आपली दुर्गा हर्बल पावडर ऑर्डर करा. ही जी दुर्गा हर्बल पावडर आहे, कुठल्याही तुम्हाला डाएटची गरज नाही आहे, हार्ड डाएटची तुम्हाला गरज नाही आहे, तुम्हाला झुंबा करायची गरज नाही आहे, वर्कआउट हार्ड करायची तुम्हाला गरज लागणार नाही आहे. ही जी पावडर आहे ही रात्री 1 चमचा पावडर घ्यायची आपल्याला आणि सकाळी 1 चमचा पावडर घ्यायची आहे. या पावडरचे अनेक अगणित फायदे आहेत, ते मी तुम्हाला पुढे व्हिडिओमध्ये सांगणार आहे. व्हिडिओ त्यासाठी शेवटपर्यंत पाहत राहा. बऱ्याच वेळेला वजन कमी, आपलं वजन हे जे आहे ते अचानक वाढतं आणि वजन वाढल्यानंतर आपल्यालाही असं वाटतं का वजन आपलं कमी व्हावं. वाढलेलं वजन कमी करण्यासाठी खूप काही केलं असेल तुम्ही, जिम केली असेल, झुंबा केला असेल, वर्कआउट केला असेल, प्रसंगी दिवस दिवस उपाशी राहिला असेल तरी देखील तुमचं वजन कमी झालं नसेल किंवा वजन कमी होऊन पुन्हा ते वाढलं असेल, बरेच तुम्ही शेक घेतले असतील आणि तुमचं वजन तुम्ही कमी केलं असेल आणि त्यानंतर पुन्हा तुमचं वजन वाढलं असेल तर यावरती तुम्हाला सोल्युशन म्हणून मी खूप चांगलं आयुर्वेदिक औषध आणलेले आहे. हे औषध जे आहे एकदम शुद्ध आयुर्वेदिक वनस्पतींपासून बनवलेलं औषध आहे. हे रात्री घ्यायचं आहे आणि ही डिटॉक्स पावडर सकाळी घ्यायची आहे. ही दुर्गा हर्बल डिटॉक्स पावडर आहे आणि ही दुर्गा हर्बल पावडर आहे, तुम्ही बघू शकता. या दोन वेगवेगळ्या पावडरही आहे. सकाळी ही जी पावडर आहे ही तुमची वेट लॉस करायचं काम करत असते. शरीरावरचा वात आहे, पित्त आहे, शरीरात वाढलेली उष्णता आहे, वाढलेलं वजन आहे, वाढलेली चरबी कमी करायचं काम जे आहे ती दुर्गा हर्बल पावडर रात्रीची करत असते. म्हणजे एकंदरीत वेट लॉस करायचं काम ही पावडर करत असते. आणि ही जी पावडर आहे, सकाळची पावडर जी आहे, शरीरामध्ये वात आहे, पित्त आहे, शरीरात वाढलेली उष्णता आहे, इंचेस लॉस करायचं काम ही पावडर आपली करत असते. 5 वर्षाच्या मुलापासून 85 वर्षाच्या माणसापर्यंत हे औषध आपलं सहज कोणीही घेऊ शकतं. या औषधाचे कुठलेही साईड इफेक्ट नाही. या औषध घेत असताना तुमची केस गळती थांबते, तुमचे स्किन खराब असेल तर ती स्किनसुद्धा रिपेअर होते. हे औषध घेत असताना तुम्हाला अतिप्रमाणात तेलकट खायचं नाही आहे ना अतिप्रमाणात गोड खायचं नाही, ह्या गोष्टी तुम्हाला पाळायच्या आहेत. हे जे औषध आहे हे प्युअर ऑथेंटिक 15 ते 20 वनस्पतींपासून बनवलेलं आयुर्वेदिक औषध आहे. पूर्ण शुद्ध वनस्पती साफ करून त्याची पावडर बनवून ज्या त्या प्रमाणामध्ये बनवून तुमच्यासाठी तयार केलेली आहे. हे औषध आहे, याचे कुठलेही साईड इफेक्ट नाही. हे औषध घेत असताना तुम्हाला इतकं 8 ते 10 दिवसामध्ये हलकं हलकं फील होणार आहे. 8 ते 10 दिवसामध्ये तुम्हाला असं वाटणार आहे का वजन आपलं कमी झालं, पोटाचा घेर आपला कमी झालेला आहे. इतकं हे औषध जे आहे इतकं प्युअर आहे. बऱ्याच आजारांवरती हे औषध चालतं वजन कमी करण्यासाठी. बाकीच्या पाळी रेग्युलर जर स्त्रियांची येत नसेल तर त्यांच्यासाठी सुद्धा हे औषध अगदी अत्यंत उपयुक्त आहे. पाळी जर रेग्युलर येत नसेल, पाळी आल्यानंतर रक्तस्राव अति होत असेल किंवा रक्तस्राव कमी होत असेल तर त्यासाठी सुद्धा हे औषध जे आहे ते अत्यंत गुणकारी आहे. बीपी असेल, शुगर असेल, तुम्हाला थायरॉईड असेल, वाढलेलं वजन असेल, तुमचं केस गळती होत असेल, स्किन खराब असेल, सांधेवात असेल, सांधेदुखी असेल, गुडघेदुखी असेल तर त्यासाठी अत्यंत अशी गुणकारी हे दुर्गा हर्बल पावडर्स आहे. मूळ व्याधीवरती एक नंबर काम करणारं हे औषध आहे. आता हे औषध जे आहे ते सगळं एकच पावडर सगळ्या औषधांवर चालते का, तर नाही. फक्त त्याचं नाव दिलेलं आपण दुर्गा हर्बल पावडर रात्रीसाठी, दुर्गा हर्बल डिटॉक्स पावडर सकाळसाठी. फक्त तुम्हाला हेल्थ इश्यू सांगायचे आहे आणि हेल्थ इश्यूप्रमाणे तुम्हाला औषध मिळणार आहे. दुर्गा हर्बल पावडर प्युअर ऑथेंटिक आहे. डिलेवरी झाल्यानंतर तुम्ही 2 महिन्याने लगेचच ही पावडर घेऊ शकता. या पावडरचे इतके अनेक अगणित फायदे आहे, याचे साईड इफेक्ट काहीही नाही, झिरो साईड इफेक्ट आहे. ही पावडर जी आहे शरीरातली उष्णता कमी करायचं काम करत असते. म्हणजे एखादा फुगा आहे तो हवा त्याच्यामध्ये हवा भरल्यानंतर जसा तो फुगतो, त्याच्यातली हवा जर काढल्यानंतर तो आकसल्या जातो, तशी ही पावडर घेत असताना आपली बॉडी जी आहे ती अशी तिच्यावरची सूज जी आहे ती पूर्ण कमी होऊन जाते. सूज कमी झाल्यानंतर आपल्याला कपडे आपले यायला लागते, म्हणजे आपले इंचेस लॉस झाले असं समजायचं. ही पावडर प्युअर ऑथेंटिक पावडर आहे. सांधेदुखी असेल, जुनी सांधेदुखी असेल किंवा आपल्याला चिकनगुनिया होतो कधीकधी किंवा डेंग्यू वगैरे होतो, यामध्ये आपल्याला कायमची सांधेदुखी मागे लागते आणि ही सांधेदुखी जी आहे ती कमी करण्यासाठी हे जे औषध आहे एक नंबर रिझल्ट देणारं औषध आहे. अगदी एका महिन्यातच हे औषध इतकं प्युअर आहे, याचे साईड इफेक्ट तर काही नाही आहे, परंतु फायदे हे अगणित फायदे आहे. तळपायाच्या नखापासून तर डोक्याच्या केसांपर्यंत हे औषध तुमच्यावरती काम करत असतं.
बऱ्याच वेळा आपण वजन कमी करण्यासाठी प्रयत्न करतो आणि वजन कमी करत असताना आपण 4 दिवस नियम पाळतो, 5व्या दिवशी आपण नियम पाळत नाही आणि हे रट्टाळवाणी हे जे आहे आपण वेट लॉस जर्नी चालू केलेली असते. या वेट लॉस जर्नीमध्ये तुम्ही जर व्यवस्थितरित्या फॉलो केलं तर काही दिवस तुम्हाला बघा किती छान रिझल्ट येतो. जेव्हा तुम्ही व्यवस्थित फॉलो करतात तेव्हा तुम्हाला छान रिझल्ट येतो आणि जेव्हा तुम्ही फॉलो करायचं सोडून देतात तेव्हा तुम्हाला तो रिझल्ट देखील येणं बंद होऊन जातं. असं का होतं तर तुम्ही सातत्यानं व्यवस्थितरित्या ते करत नाही. जेवढं टार्गेट आहे, जेवढं आपल्याला वजन कमी करायचं आहे तेवढे दिवस तुम्ही काही नियम पाळले तर 100% रिझल्ट देणारं हे औषध आहे. शुगर तर कमी करते, शरीरातली उष्णता देखील कमी करते. तुम्हाला जर हे औषध हवं असेल तर डिस्क्रिप्शनमध्ये मी तुम्हाला याचा नंबर देते. हे औषध तुम्ही परचेस करू शकता. हे औषध तुम्हाला खूप काही फायदे देऊन जातं. त्यामुळे हे औषध लहान मुलांपासून म्हणजे 5 वर्षाच्या मुलांपासून ते 85 वर्षाच्या माणसापर्यंत अगदी कोणीही घेऊ शकतं. शुद्ध आयुर्वेदिक वनस्पतींपासून हे औषध बनवलेलं आहे. जसं की बाळहरड आहे, आवळा आहे, बेहडा आहे, त्यानंतर शतावरी आहे, बेलपत्र आहे, बेलफळ आहे, मुलेठी आहे, पिपळी आहे. अशा 12 ते 15 वनस्पतींपासून औषध बनवलेलं आहे. या औषधांचे फायदेच फायदे आहे. केस गळती तर 15 दिवसामध्ये होऊन जाते, कमी होऊन जाते. 3 महिन्यात तर केस लांब होतात, केस जाड होतात, केसांची जाडी वाढते, लांबी वाढते, केस थिक होतात एकदम, केस गळती पूर्ण थांबून जाते, की केस शायनी होतात. वेगळं काही तुम्हाला तेल वगैरे घेऊन केसांना लावण्याची हे औषध घेत असताना अजिबात गरज लागत नाही. हे औषध इतकं ऑथेंटिक आहे. या औषध घेत असताना तुम्हाला प्रोटीनची कमी राहत नाही, तुम्हाला कॅल्शियमची कमी राहत नाही, विटामिन्सची कमी राहत नाही. तुम्हाला हे औषध घेत असताना तुम्हाला कुठलीही प्रोटीनची गोळी घ्यायची नाही, कुठलंही कॅल्शियमची गोळी तुम्हाला घ्यायची नाही आहे. सगळी कमी यातून भरून निघते. तर आजच ऑर्डर करा दुर्गा हर्बल पावडर.